सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन आदरणीय नितीन काका पाटील यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर स्वराज्याच्या राजधानीचे वंशज आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मानकुमरे परिवाराच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत.
अरे, हे महत्वाचं आहे रे.
शुभेच्छा देण्यासाठी डॉक्टरांच्या वतीनं महाराज साहेब आपलं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
महाराज साहेब, नवरदेव.
तथा सन्माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले महाराज साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
वसंत भाऊला जवळ घाललं, विशेष भेटणार 2 लाखांनी का 5 लाख.
स्वर्गीय ज्ञानदेव बाबुराव मानकुमरे पाटील यांचे नातू आणि श्री सौ राजेश्री भवानी ज्ञानदेव मानकुमरे पाटील, मुक्काम पावली यांचे चिरंजीव. सर्वांना विनंती आहे, कृपया बसून घ्या. सर्वांना विनंती आहे, कृपया बसून घ्यायचं आहे. जिल्हा परिषदेचे पूर्व उपाध्यक्ष माननीय आज या ठिकाणी तुमचे आमचे लाडके नेते सन्माननीय राजे भोसले या ठिकाणी त्यांच्या राजधानीचे वंशज सन्माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांचा सन्मान या ठिकाणी पार पडतोय. टाळ्या वाजवून स्वागत करूया. आज या ठिकाणी आपण महाराज साहेब उपस्थित राहिलात, कार्यक्रमाची शोभा वाढली आणि म्हणून त्यांचा या ठिकाणी सन्मान होतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. विनंती, हा सन्मान आपल्या शुभ हस्ते आपण करावा. मनपूर्वक धन्यवाद. स्वागत करूया. तथा सन्माननीय ज्ञानदेव केलं होतं. एकदा जोरदार टाळी वाजवून महाराज साहेब एक शाबासकीची थाप आणि
अरे बाबा.
भारतीय जनता पार्टीचा.
चिरंजीव डॉक्टर मोहित राजे यांच्या विवाहासाठी MBBS MR MS
photo, photo, एक फोटो.
लंडनमध्ये त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी गौरव, सन्मान आणि पुढील वैवाहिक जीवनासाठी लाख लाख शुभेच्छा. स्वतः महाराज साहेब या ठिकाणी दोघे उपस्थित राहिले, हा आनंद वेगळा. एकदा जोरदार टाळी वाजवून स्वागत करूया. दोन्ही महाराज साहेब आज या ठिकाणी उपस्थित राहिले, आमचं भाग्य उजळलं.
वसंत भाऊ मानकुमरे, आगे बढ़ो.
हम तुम्हारे.
जरा बसून घ्या, बसून घ्या. अरे, कॅमेरा बाजूला.